ए सावकाश पडा. बस
ए इकडे इकडे बस. पुढं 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 चालू.
बस पिल्लू, पहिल्या राऊंडलाच गेली पिल्लू.
होय, बस बस इथं बस.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आमच्या सोसायटीमध्ये खाली सगळ्या पोरांचं, मोठ्यांचं, सगळ्यांना असं लिंबू चमचा, पोत्यात धावणे आणि संगीत खुर्ची, बुद्धिबळ असं गेम्स घेणार आहेत. तर संध्याकाळी आम्हाला पण पोचायचं आहे. श्रेया आणि श्रेयश पण पार्टिसिपेट केलेले आहेत. तर माहिती नाही कोण विनर आहेत. तर तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा, कारण ह्याच्यामध्ये आम्ही सगळे खेळणार आहे. मी पण संगीत खुर्ची खेळणार आहे, संतोष पण, श्रेया पण, श्रेयश पण, सगळे खेळणार आहे टोटल. आम्ही खाली सोसायटीत फंक्शन घे करतायत त्यांनी. तर तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग, मी तुम्हाला दाखवते कोण जिंकलं आहे आणि कोण हरलं आहे.
बस तूच बस.
बस पिलो नाही पिल्लू, ए मधनं नाही, सावकाश पळ.
तांबडी तांबडी चमकते उन्हात.
डोक्याचे ते पोरी खरंच.
तांबडी तांबडी चमकते उन्हात.
माग सर दिसतंय आपल्याला.
ए हळू पळा, ए हळू पळ.
लई पोरं
श्रेयस हळू पळ. हळू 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 हळू. त्यांनी बघ बरोबर पळाला.
त्यांनी बरोबर पळतंय, लगेच खुर्ची दिसला की लगेच बसतंय त्यांनी. डोक्याच्या पैकतच ना पैरे पेन.
हळू पळ.
उभं पळतंय, उभं पळतंय, उभं पळतंय, उड्या मारतंय, उड्या मारतंय. झालं. देख ये लोग.
त्याने गाणं बघ. पळ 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 पळ. स्टार्ट केलं. पळ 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 पळ. अजून एक आहे इथे. Fast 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 fast.
बंद नाही झालंय, पळा पुढे. तर कसं वाटला ब्लॉग? श्रेयसचा आमचा फर्स्ट नंबर आलेला आहे आणि श्रेयाचा माहिती नाही. श्रेयाच्या टायमाला मी वर होते, आरती होती गणपतीची, तर मी खाली नव्हते. तर तिचं सेकंड का थर्ड आलं आहे असं ती म्हणतीये. आणि संतोष आणि मी तर संगीत खुर्चीमध्ये हारलेच, कारण आम्ही काय आम्ही काय जिंकलो नाही, चेअर गेली आमच्या हातनं. तर अं, श्रेयसला आता फर्स्ट प्राईज आहे, अं, गणपती विसर्जनच्या दिवशी मिळणार आहे. तर बघू आता काय प्राईज आहे ते माहिती नाही. तर उद्या पण एक होणार आहे फंक्शन, ते पण सांगते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ ब्लॉग आवडला तर कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.